नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहता LokRaja बातमी समतेची. तर आज माझ्यासोबत आहे एक असं अवलिया व्यक्तिमत्व ज्यांनी 200पेक्षा अधिक जोडप्यांचं लग्न लावलं आहे आणि ते स्वतः एक उद्योजक आहेत. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर.
नमस्ते.
तर तुम्ही 200पेक्षा अधिक लग्न लावले, तर लग्नही साधं लग्न केलं पाहिजे किंवा त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
रोज एक याप्रमाणे 201 मोफत विवाह आपण पार पाडले आहेत आणि 1000 मोफत विवाहाचा संकल्प आपण आमच्या मानवता प्रतिष्ठानाने सोडवलेला आहे. ही संकल्पना पुढे कशी आली की कोरोनाच्या काळामध्ये आपण कमी लोकांमध्ये सुंदर लग्न पार पाडले आणि कोरोनाने आपल्याला हेच शिकवलं की ह्या ज्या जुन्या रूढी परंपरा आहेत त्या आपण बदलल्या पाहिजेत. वायफट खर्च करणं, लग्नामध्ये अमाप पैसे खर्च करणं, पोटच्या काळजाच्या तुकड्यासाठी जागेचा तुकडा विकणं, कर्जबाजारी होणं, कर्ज काढणं, गावकीच्या बावकीच्या ईर्ष्येवर लग्नात वारेमाप पैसा उधळणं, हे सगळं बंद व्हावं. कमी लोकांमध्ये सुंदर लग्न पार पाडावं आणि राहिलेले जे पैसे शिल्लक आहेत ते पैसे आपण उद्योगधंद्यामध्ये खर्च करावेत. घर घेण्यासाठी, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, शेतीसाठी हे पैसे वापरावेत. मग आपल्या लोकांकडं कोण वाकडं बोट करणार नाही की ही लोकं व्यवसाय करू शकत नाही. तर आपल्या लोकांनी बदललं पाहिजे. ही संकल्पना आहे की गरीब श्रीमंत हा भेद नव्हता. आम्ही जे आव्हान लोकांना केलं होतं की एकही रुपया खर्च नाही तुमचा, सामाजिक परिवर्तनाचा ध्यास आहे आमचा. आणि अशा पद्धतीनं आव्हान लोकांना केल्यानंतर लोकं पुढं आली. आमच्याकडं एकच अट असते, आईवडिलांची संमती, मुलामुलीचं वय पूर्ण आणि 150 ते 200 लोक, नवराकडचे निम्मे, नवरदेवाकडचे निम्मे, सगळा खर्च आम्ही करतो. म्हणजे त्यामध्ये ब्राह्मण असेल, वाजंत्रे असतील, हार, नारळ, बाशिंग, बुके, जेवणाचा खर्च, अल्बम, फोटोग्राफर, कार्यालय, डेकोरेशन, हे सगळं आम्ही खर्च करतो. त्यामध्ये फक्त एकच आहे की कमी लोकांमध्ये सुंदर लग्न करा, राहिलेले पैसे तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी वापरा.
तुम्हाला नेमकं कधी वाटलं की आपण हा उपक्रम सुरू केला पाहिजे किंवा आपण समाजासाठी हे केलं पाहिजे?
हा उपक्रम मानवता प्रतिष्ठानं चालू केला आहे, काळाची गरज आहे. एक सामाजिक परिवर्तन निर्माण आपण कुठेतरी सुरुवात केली पाहिजे. हा उपक्रम गावागावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात आणि पूर्ण देशात राबला पाहिजे की 8-10 हजार लोकांना लग्नाच्या पत्रिका देणं आणि त्या लोकांना बोलवणं, त्यांना वेळ देता येत नाही आपल्याला. किती चांगला स्वयंपाक केला तरी हात धुताना म्हणणार भाजी आळणी होती, आयराच्या साड्या फिरून आपल्याकडे परत येतात. आणि ह्या चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्या बंद केल्या पाहिजेत. ज्यांना आनंद निर्माण होईल लग्नामध्ये अशा जवळच्या लोकांना बोलून कमी खर्च, सुंदर लग्न करा, संवाद साधा, एकत्र राहतील. 200-300 लोकांमध्ये लग्न केलं तर आनंद मिळेल. पण रुसणे फुगणे, बावकीच्या ईर्ष्येवर ह्याला दाखवतो त्याला दाखवतो, कर्ज काढू नका.
तर आम्ही ही चळवळ चालू केलेली आहे, ही लोकसहभागातून केलेली आहे. लोकांच्या चांगलं काम करत असताना लोक पुढे येतात, मदत करतात. प्रत्येक गावामधल्या तरुणांनी पुढं आलं पाहिजे, कमी मुलींनी पुढं आलं पाहिजे, कमी लोकात लग्न लावण्याचा संकल्प त्यांनी केला पाहिजे. आणि ते स्वतः बदलले तर गावात अनेक लोक मुलं पुढे येतील, गाव बदलेल, तालुका बदलेल, जिल्हा बदल आणि हे पूर्ण देशामध्ये चळवळ व्हावी. कमी लोकांमध्ये सुंदर लग्न पार पडावं, कमी खर्चात, वायपट खर्च टाळून.
धन्यवाद, thank you. तर हे होते विकास नाना फाटे, आपण त्यांना भेटलो. त्यांनी 200पेक्षा अधिक लग्न त्यांनी लावलेले, 202 लग्न. त्यांनी सांगितलं की लग्न साधी करा, जास्त खर्च करू नका, जास्त हजारो लोकांना बोलवू नका. तर अशा नवीन नवीन लोकांना आपण भेटत राहू, त्यासाठी तुम्ही पाहत राहा LokRaja बातमी समतेची, पुणे.